गडचिरोलीमध्ये 13 आत्मसमर्पित नक्षल दाम्पत्यांचा लग्न सोहळा पार पडला. गडचिरोली पोलीस दलाकडून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis स्वतः शुभमंगल सावधान म्हणत अक्षता टाकण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते. एका भव्य दिव्य सोहळ्यामध्ये 13 जोडप्यांनी या सोहळ्यामध्ये लग्नगाठ बांधली. पोलीस दल, उद्योग जगत, सामाजिक संस्था यांनी जोडप्यांना विवाहोपयोगी भेटवस्तू देत आपला वाटा उचलला.
मला खूप समाधान आहे की समर्पित जे माओवादी आहेत अशा जोडप्यांचं, 13 जोडप्यांचं आज लग्न या ठिकाणी झालेलं आहे. जंगलामध्ये हत्यारं घेऊन संघर्ष करणारे आता वैवाहिक जीवनामध्ये अडकून आपलं नवीन जीवन सुरू करतायत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पुनर्वसन हे केवळ आपल्या भाषणापुरतं नाही, तर सर्वार्थाने आपण पुनर्वसन करतो आहोत हे यातनं इंगित होत आहे. आणि म्हणून मी या 13ही जी काही जोडपी आहेत यांना खूप शुभेच्छा देतो.